तर मी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जो निपुण महाराष्ट्र हा कार्यक्रम राबवला जातो, त्या कार्यक्रमाच्या अनुषंगानं थोडीशी पार्श्वभूमी अगोदर सांगतो आणि त्यानंतर मग पुढे आपण त्याविषयी चर्चा करूया. सत्तावीस ऑक्टोबर दोन हजार एकवीसचा एक शासन निर्णय आहे आणि एकोणतीस जून दोन हजार बावीसचा एफ एल एनच्या प्रभावी अंमलबजावणीचा महाराष्ट्र शासनाचा एक जी आर आहे. या जी आरच्या अनुषंगानं संपूर्ण भारत देशामध्ये निपुण भारत अभियानाची आखणी केली गेली असून त्यासाठी नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीसच्या अनुषंगानं या निपुण भारत अभियानाची प्रभावी अंमलबजावणी संपूर्ण भारत देशामध्ये केली जात आहे. आणि त्या अनुषंगानं असणारे हे दोन जी आर्स आणि या दोन जी आर्सच्या अनुषंगानं गेल्या तीन वर्षांपासून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये या निपुण भारत अभियानाची प्रभावी अंमलबजावणी शाळा स्तरावरती, शाळेमध्ये आणि शाळेच्या बाहेर समुदाय स्तरावरती सुद्धा केली जात आहे. आणि त्या अनुषंगानं असणारे हे दोन जी आर्स आहेत, त्यामध्ये दिलेल्या निर्देशानुसार सन दोन हजार सव्वीस सत्तावीसपर्यंत तीन ते नऊ वयोगटामधील प्रत्येक बालक हे निपुण झालं पाहिजे. यासाठी संपूर्ण महाराष्ट्रासह भारत देशामध्ये निपुण भारत अभियान राबवलं जातं. तर निपुण म्हणजे काय? तर निपुण हा एक शॉर्ट फॉर्म आहे, ज्याचा लॉंग फॉर्म आहे National Initiative for Proficiency in Reading with Understanding and Numeracy. म्हणजे काय? तर भारत सरकारने, भारत देशाने प्राथमिक शिक्षणाचा पाया भक्कम व्हावा यासाठी उभारलेली ही एक मोहीम आहे, ही एक चळवळ आहे, हे एक अभियान आहे. आणि त्याअंतर्गत एफ एल एन मिशन राबवलं जातं. एफ एल एन म्हणजे काय? तर फाउंडेशनल लिटरसी अँड न्यूमरसी, ज्याला आपल्या भाषेमध्ये मराठीमध्ये आपण पायाभूत भाषा साक्षरता आणि संख्याज्ञान किंवा संख्या साक्षरता असं म्हणतो. आणि मग त्या अनुषंगानं जी मुलं जिल्हा परिषद शाळांमध्ये असतील किंवा खाजगी शाळांमध्ये असतील, ती कोणत्याही शाळेमध्ये शिकत असतील, जी तीन ते नऊ या वयोगटामध्ये आहेत, या मुलांना त्यांच्या प्राथमिक शिक्षणाचा पाया भक्कम व्हावा म्हणून या निपुण भारत अभियानाच्या माध्यमातून शाळेमध्ये शिक्षकांकडून अध्ययन अध्यापन केलं जात आहे आणि त्याचबरोबर शाळेच्या बाहेर समुदाय स्तरावरती सुद्धा महाराष्ट्र शासन काही प्रयत्न करते आहे. आणि त्यासाठी त्यासाठी स्टार्स प्रकल्पांतर्गत सन दोन हजार बावीस तेवीसमध्ये संपूर्ण महाराष्ट्रामध्ये दोन शाळापूर्व तयारी मेळावे घेण्यात आलेले होते आणि त्या मेळाव्यांच्या माध्यमातून इयत्ता पहिलीमध्ये दाखल होणारी जी मुलं आहेत त्या मुलांची शाळेत जाण्याची पूर्वतयारी करून घेण्यात आलेली होती. आणि त्यासाठी पहिल्या मेळाव्यामध्ये शाळापूर्व तयारी मेळाव्यामध्ये सात स्टॉल्स मांडलेले होते आणि त्या सात स्टॉल्सच्या माध्यमातून मुलांसाठी आणि मातांसाठी काही कृती देण्यात आलेल्या होत्या ज्या मुलांच्या सर्वांगीण विकासाच्या अनुषंगानं होत्या. मग त्यामध्ये शारीरिक विकास असेल, बौद्धिक विकास असेल, भावनिक विकास असेल, सामाजिक विकास असेल, भाषा विकास असेल आणि गणनपूर्व तयारी, आणि त्याचबरोबर या मुलांच्या आनंदी शिक्षणाचा पाया भक्कम कशा पद्धतीनं करता येईल या दृष्टिकोनातून हे निपुण महाराष्ट्र अभियान संपूर्ण महाराष्ट्रामध्ये गेल्या तीन वर्षांपासून राबवलं जात आहे. त्याची सुरुवात स्टार्स प्रकल्पांतर्गत घेतलेल्या शाळापूर्व तयारी मेळाव्यांच्या माध्यमातून सुरू झाली आणि त्या शैक्षणिक वर्षामध्ये जूनमध्ये जेव्हा ही मुलं इयत्ता पहिलीमध्ये दाखल झाली होती तेव्हा त्या मुलांचे आणि त्यांच्या मातांचे गट करण्यात आलेले होते. हे गट परिसरानुसार केलेले होते, संमिश्र स्वरूपामध्ये केलेले होते आणि या गटांना निपुण माता पालक गट या नावानं संबोधलं जात आहे. म्हणजे गेल्या तीन वर्षांपासून सातत्यानं संपूर्ण महाराष्ट्रामध्ये शाळेमध्ये शिक्षक या निपुण भारत अभियानाची प्रभावी अंमलबजावणी करत आहेत, ते अध्ययन अध्यापनाच्या माध्यमातून. आणि शाळेमध्ये आणि शाळेच्या बाहेर सुद्धा माता पालकांच्या गटनिर्मितीच्या माध्यमातून या एफ एल एन मिशनच्या प्रभावी अंमलबजावणीच्या अनुषंगानं माता पालकांचं सहकार्य घेतलं जात आहे, अंगणवाडी सेविकांचं सहकार्य घेतलं आहे जात आहे आणि शाळा स्वतःहून त्यामध्ये पुढाकार घेत आहे. आणि एकूणच या माध्यमातून जे स्टेक होल्डर्स आहेत, जो समुदाय आहे, त्या समुदायामधील वेगवेगळ्या घटकांचं सुद्धा सहकार्य यामध्ये घेतलं जात आहे. आणि अशा पद्धतीनं हा निपुण महाराष्ट्र निपुण भारत अभियान हा जो उपक्रम आहे तो संपूर्ण महाराष्ट्रामध्ये गेल्या तीन वर्षांपासून राबवला जात आहे. तर त्याचं हे उद्दिष्ट होतं की तीन ते नऊ वयोगटातील प्रत्येक बालकाला समजपूर्वक आणि सभाजिकपणे बोलता आलं पाहिजे, समजपूर्वक लिहिता आलं पाहिजे, समजपूर्वक वाचता आलं पाहिजे आणि समजपूर्वक गणिताच्या मूलभूत क्रिया या त्यांना करता आल्या पाहिजेत. आणि हे सगळं करत असताना त्यांच्या आनंदी जीवनाचा पायासुद्धा भक्कम झाला पाहिजे आणि त्या माध्यमातून या मुलांच्या प्राथमिक शिक्षणाचा पाया भक्कम झाला पाहिजे. तर त्यासाठी हे अभियान राबवत असताना माता पालक गट कार्यरत आहेत, शाळेमध्ये शिक्षक प्रयत्न करत आहेत आणि आपल्या सर्वांना माहिती आहेच की गेल्या दोन तीन वर्षांपूर्वी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये नव्हे तर देशामध्ये जी परिस परिस्थिती होती त्यामुळे या मुलांच्या शिक्षणामध्ये खंड पडलेला दिसून येतो.
मुलं शिक्षणापासून दुरावलेली होती, अशी परिस्थिती निर्माण झालेली होती. केवळ मुलांच्याच बाबतीत नव्हे तर अगदी आपल्यासारख्यांना सुद्धा एकत्र येण्यास मज्जाव होता. आणि त्या माध्यमातून त्या साधारण दोन हजार वीसपासून ते एकवीस डिसेंबर एक दोन हजार एकवीसच्या डिसेंबरपर्यंत या मुलांच्या शिक शैक्षणिक वातावरणामध्ये, सामाजिक वातावरणामध्ये प्रचंड तफावत दिसून येते आणि त्यामुळे ही मुलं त्यांच्या अध्ययनामध्ये सुद्धा पाठीमागं पडलेली दिसून येतात. नुकताच सर थोडंसं स्लाईड
ही हलवू
ठीक आहे, थोडं येईल काय ॲडजस्ट करा. त्या माध्यमातून वेळोवेळी शासन स्तरावरती त्यासाठी प्रयत्न केले जात आहेत आणि हे अभियान जे राबवलं जात आहे त्यासाठी मी स्वतः विभागीय समन्वयकाची भूमिका किंवा जबाबदारी पार पाडतो आहे. यामध्ये अगदी विभाग स्तरापासून जिल्हा डायट असेल, शिक्षणाधिकारी कार्यालय असेल किंवा अगदी जिल्ह्याचे मुख्य कार्यकारी अधिकारी असतील, या सर्वांच्या समन्वयातून जिल्ह्यामध्ये आणि विभागामध्ये या निपुण भारत अभियानाची प्रभावी अंमलबजावणी शाळास्तरावरती नेमकी कशा पद्धतीनं करता येईल, कशा पद्धतीनं समुदायाला घेऊन आपल्याला पुढं जाता येईल आणि दोन हजार वीसच्या नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणामध्ये दिलेल्या निर्देशानुसार आपल्याला कसं पुढं जाता येईल या अनुषंगाने हे सर्व प्रयत्न आहेत. तर त्या संबंधाने गेल्या तीन वर्षांपासून ही कार्यवाही किंवा प्रभावी अंमलबजावणी चालू आहे. या संबंधाने वेळोवेळी शाळापूर्व तयारी मेळावे होतात. यावर्षी मात्र शाळापूर्व तयारी मेळावे होत नाही आहेत. सातत्यानं तीन वर्ष स्टार्स प्रकल्पांतर्गत शाळापूर्व तयारी मेळावे झालेले आहेत. यावर्षी मुलांच्या या अभ्यासामध्ये खंड पडू नये किंवा जी मुलं पाठीमागं आहेत अभ्यासामध्ये, अध्ययनामध्ये, जी कौशल्य किंवा ज्या अध्ययन क्षमता त्यांनी त्या त्या इयत्तांमध्ये प्राप्त करणं अपेक्षित आहे, त्या अध्ययन क्षमता ज्या मुलांनी प्राप्त केलेल्या नसतील त्यांना त्या प्राप्त करण्यासाठी या उन्हाळी शिबिरांच्या माध्यमातून सातत्यानं महाराष्ट्र शासनसुद्धा प्रयत्न करत आहे. आणि त्यासाठी प्रथम एज्युकेशन फाउंडेशन ही जी एक संस्था आहे, ज्या संस्थेची स्थापना एकोणीसशे चौऱ्याण्णवमध्ये झालेली आहे, जिचे फाउंडर आहेत माधव चव्हाण, फरीदा लांबे, आणि या संस्थेच्या कार्याची सुरुवात एकोणीसशे चौऱ्याण्णवमध्ये मुंबईसारख्या असलेल्या स्लम एरिया ज्याचं नाव धारावी आहे तिथून सुरुवात झालेली आहे. आणि ही संस्था शिक्षण, आरोग्य, स्किलिंग किंवा अगदी रोजगाराच्या इतर काही संधी असतील त्या माध्यमातून सुद्धा सर्व समुदायापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करते आहे आणि त्यासाठी निरंतरपणे हे प्रयत्न चालू आहेत. आज आपण या ठिकाणी जे जमलेलो आहोत ते हे समजून घेण्यासाठी जमलेलो आहोत की या उन्हाळ्यामध्ये संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ज्या ज्या ठिकाणी प्रथम काम करते आहे त्या त्या ठिकाणी उन्हाळी शिबिर राबवली जाणार आहे. मग या ठिकाणी आपण हे समजून घेणार आहोत की उन्हाळी शिबिर ही संकल्पना नेमकी काय आहे, ती नेमकी कशी राबवली जाणार आहे, कोणाकोणाच्या माध्यमातून राबवली जाणार आहे, त्यासाठीचं नेमकं नियोजन काय आहे आणि आपण त्यामध्ये काय सहभाग देऊ शकतो. तर त्यासाठी कमाल का कॅम्प म्हणून या उन्हाळी शिबिराला नाव देण्यात आलेलं आहे. कमाल म्हणजे काय, तर कमाल म्हणजे combined maxi sorry combined activities for maximised learning, म्हणजे एकापेक्षा अधिक कृतींचा समावेश असलेली ही एक अध्ययन अध्यापनाची पद्धत आहे की ज्या माध्यमातून अध्ययनही करता येतं आणि आपल्या सहकाऱ्यांना अध्यापन पण करता येतं. तर त्यासाठी आपण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हा कमाल का कॅम्प उन्हाळी शिबिर राबवतो आहोत आणि त्यासाठी आपल्या महाविद्यालयाच्या सहकार्याच्या माध्यमातून आपण विद्यार्थी ज्या गावामधून येत आहात त्या गावामध्ये त्या परिसरामध्ये असलेल्या इयत्ता दुसरी ते पाचवीच्या मुलांना घेऊन आपण हे उन्हाळी शिबिर राबवणार आहोत. तर या समर कॅम्प आपल्याला का करायचा आहे, तर त्याची काही उद्दिष्ट आहेत. या उद्दिष्टांना घेऊन आपण हे समर कॅम्प करण्याचा मानस आहे आपला. तर मूलभूत शिक्षणाच्या पुनर्प्राप्तीसाठी आपल्याला असं दिसून येतं की इयत्ता पहिली ते तिसरीमधलं शिक्षण आता सुधारलेलं आहे, परंतु चौथी ते सहावीपर्यंत अजूनही काही मोठी आव्हानं आहेत. कारण जी मुलं आता चौथी, पाचवी आणि सहावीला आहेत ती दोन तीन वर्षांपूर्वी दुसरी, तिसरी, चौथी किंवा पहिली, दुसरी, तिसरी या वर्गांमध्ये होती आणि त्यांच्या अध्ययनामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये खंड पडलेला दिसून येतो. पुढचा मुद्दा असा आहे की दोन हजार चोवीसमध्ये एक सर्वे झालेला आहे जो प्रथम या संस्थेकडून केला गेलेला आहे. तो प्रत्येक वर्षी होत असतो. हा सर्वे असर सर्वे या नावाने प्रसिद्ध आहे संपूर्ण भारत देशामध्ये. तर या सर्वेमध्ये असं दिसून आलं की इयत्ता पहिलीमध्ये असलेली पंचावन्न टक्के मुलं किंवा विद्यार्थी इयत्ता दुसरीच्या स्तरावरील मजकूर वाचू शकत नाही वाचू शकत नाही. तर या असर सर्वेच्या अनुषंगानं मला एक गोष्ट ॲडिशनल सांगावीशी वाटते. आपली सी टी ई टीची परीक्षा असेल किंवा टी ई टीची असेल किंवा अगदी एम पी एस सीची असेल, यू पी एस सीची असेल, या परीक्षांमध्ये किमान एक मार्काचा प्रश्न हा या प्रथमच्या अनुषंगानं किंवा असरच्या अनुषंगानं हा विचारला जातोच आणि त्या अनुषंगानं त्या विद्यार्थ्यांच्या मुलाखतीच्या दरम्यानसुद्धा त्यांना हे प्रश्न विचारले जातात.
आपला पुढचा मुद्दा आहे की उन्हाळी सुट्टीचा उपयोग करणं हा एक या समर कॅम्पेनच्या पाठीमागचं उद्दिष्ट आहे की या कालावधीमध्ये आत्ता सध्या मार्च आणि एप्रिल चालू आहे, मार्च झालेला आहे. प्रत्यक्ष शाळांमध्ये पाच मार्च ते तीस जूनचं नियोजन असणार आहे. यापैकी पाच मार्चपासून ते अगदी तीस एप्रिलपर्यंत शाळा स्तरावरती प्रत्येक शिक्षक प्रत्यक्ष रीतीने या कॅम्पच्या माध्यमातून सक्रिय असणार आहे. आपण जे उन्हाळी शिबिर म्हणतोय ते आपलं तीस एप्रिल नंतर म्हणजे मे आणि जून या दोन महिन्यांच्या दरम्यान आपण राबवतो आहोत. प्रथमचा तसा मानस आहे आणि त्या माध्यमातून का आपल्याला हे उन्हाळी शिबिर राबवायचं आहे, तर या सुट्टीचा एक योग्य उपयोग करता येईल. या कालावधीमध्ये शिक्षणामध्ये होणारी जी गळती आहे ती गळती रोखण्याचा एक उद्देश आहे आणि त्यातून मूलभूत शिक्षण मजबूत कसं करता येईल यासाठी हा प्रयत्न चालू आहे. पुढचं उद्दिष्ट असं आहे याचं की तांत्रिक प्रगतीचा लाभ घेण्यासाठी सध्या शिक्षणामध्ये आमूलाग्र बदल घडून येत आहेत आणि त्या अनुषंगानं चौदा ते सोळा वयोगटामध्ये असणारी जी मुलं आहेत त्यापैकी नव्वद टक्के मुलांकडे स्मार्टफोन्स आहेत आहेत ते हे स्मार्टफोन वापरतात, परंतु त्यांना सुरक्षेच्या दृष्टिकोनातून त्याचा उपयोग नेमका कशा पद्धतीनं केला पाहिजे किंवा शिक्षणामध्ये त्याचा प्रभावी वापर कशा रीतीने करता येईल या अनुषंगाने सुद्धा आपल्याला त्यामध्ये ते उद्दिष्ट पुढे समोर ठेवून पुढे जाता येईल. त्याचबरोबर डिजिटल संसाधनं जी आहेत त्यांचा उपयोग करून शिक्षण अधिक प्रभावीपणे कसं सर्वां सर्व घटकांपर्यंत पोहोचवता येईल हा एक त्याचा उद्देश आहे. पुढचा उद्देश आहे की समुदाय व युवा स्वयंसेवकांचा यामध्ये सहभाग वाढवणं गरजेचं आहे. तर नवीन नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीसमध्ये सांगितलंय की शिक्षणाची व्याप्ती वाढवायची असेल तर समुदायाचा सहभाग हा अनिवार्य आहे. त्याशिवाय आपल्याला आपलं राष्ट्र विकसित करता येणार नाही, आपल्याला पुढे जाता येणार नाही. आणि म्हणून आपल्याला जे देशामध्ये युवा आहेत त्यांचा सक्रिय सहभाग त्या प्रक्रियेमध्ये असणं गरजेचं आहे. आणि म्हणून नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणानुसार युवकांचा शिक्षण प्रक्रियेमध्ये सहभाग वाढला पाहिजे आणि तो वाढवणं किंवा डिजिटल शिक्षणाचा उपयोग करणं, सातत्यानं त्यामध्ये वाढ करणं असेल. त्याचबरोबर जो समुदाय आहे म्हणजे गाव पातळीवरती जे घटक आहेत त्यांचा सुद्धा सक्रिय सहभाग या शिक्षणाच्या प्रक्रियेमध्ये वाढला पाहिजे. पुढचं उद्दिष्ट असं आहे की शिक्षणामध्ये जे अंतर आहे ते भरून काढणं. तर ते कशासाठी, तर महामारीच्या काळामध्ये आपण ज्याप्रमाणे आत्ता बोलत होतो की शिक्षण थांबलेलं आहे, मुलांचं शिक्षण थांबलेलं आहे. आपल्यापैकी काही जणांची मुलं सुद्धा आता प्राथमिक शाळांमध्ये असतील आणि आपल्याला त्याचा अनुभव असेल. आपण वैयक्तिकरित्या घरी तसे प्रयत्न करत असाल ही अगदीच उल्लेखनीय बाब आहे. परंतु सर्वांगीण म्हणजे एक सर्वसाधारणपणे जर आपण विचार केला तर त्या मुलांच्या बाबतीत हे घडून आलेलं दिसतं. त्यामुळे काही मुलांना मजबूत आधाराची अजूनही आवश्यकता आहे आणि त्यासाठी आपल्याला हे उपयुक्त ठरणार आहे. तर टीचिंग ॲट राईट लेवल हे खूप महत्त्वाचा घटक त्यामध्ये आहे. आपल्याला अध्ययन अध्यापन करत असताना आपल्या प्राध्यापकांनी वेळोवेळी टीचिंग ॲट राईट लेवल हा मुद्दा वेळोवेळी मांडलेला असेल की जी मुलं आपल्या वर्गामध्ये शिकणार आहेत, आपल्यासमोर असणार आहेत, त्यांना जाणून घेऊन त्यांना योग्य पद्धतीनं आपल्याला अध्ययन अध्यापन करणं गरजेचं आहे की त्या मुलाची गरज काय, त्याची शिकण्याची गती कोणती, कशा पद्धतीनं त्याला ते आत्मसात करता येईल, या अनुषंगानं आपल्याला टीचिंग ॲट राईट लेवल त्या माध्यमातून जी मुलं पाठीमागं पडलेली आहेत त्यांना योग्य गती देता येईल आणि शिक्षणामध्ये अपेक्षित असलेली उद्दिष्ट क्षमता प्राप्त करण्यासाठी आपल्याला ती मदत करता येईल. आणि.